नमस्ते, मॉम हेल्थ केअर महाड सेंटरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघू शकता, आपल्यासोबत आज कोकणे आई आहेत. कोकणे आई, नमस्कार. थोडं तुमच्याबद्दल इंट्रोडक्शन करा.
मी अंजली प्रशांत कोकणे, राहणार महाड. मी आता 4-5 दिवस यायला लागले इकडे. मला खूपसं बरं वाटतं. मला खूप स्पाईनचा त्रास होता, खूप बेटर फील होते आता.
थेरपीला यायच्या आधी तुम्हाला काय काय आजार होते?
नाही, मला गणपतीच्या आधीपासून थोडंसं मणक्यात गॅप होता, पण चालायचा पण प्रॉब्लेम व्हायला लागला होता. ॲक्च्युली मी दवाखान्यातच जाणार होते. गेल्या वर्षी सगळे एक्सरे वगैरे काढलेले आहेत, पण आता परत औषधं थांबली आहेत, त्यामुळे आता परत जॉईंट्सचा सगळा त्रास व्हायला लागला. मला आमवाताचा त्रास आहे, ते सगळे जॉईंट्स परत दुखायला लागले. पण आता सौरभने, म्हणजे आमच्या बिल्डिंगमधलाच आहे म्हणून नव्हे, पण आता कळलं की जाऊया तिथे. आम्ही सगळ्याजणी जाऊ वगैरे सगळे आम्ही आलो, तर पहिल्याच दिवशी पुष्कळसं बरं वाटतं.
4 दिवस तुम्ही येत आहे, तुम्हाला पहिल्या बघा, आईला पहिल्या दिवसापासूनच बरं व्हायला सुरुवात होते असं ते म्हणतायत. पण ते गेले 4-5 दिवस आपल्या थेरपी सेंटरला येत आहेत. आई, आणि तुम्ही लोकांना काय संदेश द्याल आपल्या सेंटरला बद्दल?
मोस्टली बायकांचं काय होतं, कॅल्शियम आणि हे सगळं कमी होतं डिलिव्हरीनंतर वगैरे, आणि सगळे जॉईंट्स दुखतात. एक तर वजन वाढलं, मेन माझंच खूप वजन वाढलं, त्यामुळे सगळे प्रॉब्लेम सुरू झाले. तर आधी एवढं नव्हतं, एक 10 वर्षापूर्वी एवढं वाटत नव्हतं. आता हळूहळू एज वाढलं तसं सुरू झालं. आणि मेडिसिन घेऊन काय होतं, साईड इफेक्ट्स होत आहेत. मला सगळे मग पेन किलर घेऊन झोपायलाच लागायचं आणि मग त्यामुळे वजन वाढलं, त्यामुळे चालू शकत नव्हते, नाही एक्सरसाइज करू शकत होते, काहीच नाही. इथं आल्यावर थोडं पुष्कळ बरं वाटतंय.
आईला खूप बरं वाटतंय आपल्या सेंटरला येऊन. तर आपल्या महाडमधल्या सर्व नागरिकांना हेच सांगेल की आपल्या सेंटरला खरंच एकदा व्हिजिट द्या आणि एकदा थेरपी नक्कीच घ्या. Thank you.